नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मदिवसाच्या जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज एका प्रकारे बाबासाहेब आंबेडकर समाजातल्या अनेक वर्गांचे प्रतिनिधी झालेले आहेत. जेव्हा ते हयात होते तेव्हा त्यांचा सगळ्यात जास्त विरोध काँग्रेस पक्षाने केला. त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांना भारतरत्न देण्याचं टाळलं, त्यांना सन्मान देण्याचं टाळलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पंडित नेहरूंच्या कॅबिनेटमध्ये होते, पण तिथेही त्यांचा अपमान करण्यात आला. शेवटी त्यांना मंत्रिमंडळातनं बाहेर पडावं लागलं. आणि ही गोष्ट फक्त आंबेडकरांबाबतच झाली असं नाही, जे जे नेहरूंचे वैचारिक विरोधक होते त्या सगळ्यांच्या बाबतीत अशी गोष्ट झाली. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, या घटनेनंतर 75 वर्ष होऊन गेली असली, हे बाबासाहेब जाऊन जवळपास 75 वर्ष झाली असली तरी देखील भारताच्या राजकारणात त्यांचं महत्त्व सातत्याने वाढत आहे. एक गोष्ट माझ्या नजरेस आलेली आहे, तुमच्या आले की नाही सांगा. हल्ली अनेक रिक्षा देखील, रिक्षा आणि रिक्षा चालक हे परप्रांतीय असतात आणि बहुधा ते सवर्ण असतात, पण ते रिक्षावर निळा झेंडा किंवा जय भीम किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय लावतात. ट्रॅफिक पोलीसपासनं वाचण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना मदत करतात आणि त्यामुळे जो जो वर्ग समाजात शोषित आहे, हेही एक प्रकारचं शोषणच आहे, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आधार घेतात आणि एका प्रकारे तो त्यांना पावतो. आज या दिवशी चर्चा करताना जो वाद पुन्हा एकदा उकरून काढण्यात आलेला आहे तो म्हणजे फुले चित्रपटावरनं. अनंत महादेवन यांचा चित्रपट आहे, त्यातले बरेचसे कलाकार अमराठी आहेत आणि महाराष्ट्र शासनाने ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जे अधिकृत चरित्र आहे त्याचा आधार घेऊन हा चित्रपट निर्माण करण्यात आलेला आहे असं म्हटलं जातं. तो सेन्सॉर बोर्डात आहे. सेन्सॉर बोर्डात काही वेळ लागतो. आपल्याला आठवत असेल, संजय राऊत ज्यांनी नॉटी हा शब्दप्रयोग, अर्थात त्यांनी शिवी दिली होती पण त्या शिवीचा अर्थ नॉटी असा होतो, असं त्यांचं म्हणणं होतं. त्या कंगना राणावतच्याही इमर्जन्सी चित्रपटात, आणि मी इमर्जन्सी चित्रपट आत्ता नेटफ्लिक्सवर बघितला, म्हणजे त्याच्यात जवळपास बराचसा चित्रपट तो इंदिरा गांधींच्या भलामणीसाठी नायिका म्हणून दाखवण्यात आलेला आहे आणि संजय गांधी यांना जास्त विलन दाखवण्यात आलेलं आहे, पण बाकी इंदिरा गांधी यांना चित्रपटात नायिका म्हणून दाखवलेलं आहे. पण तरी देखील सेन्सॉर बोर्डाने त्याच्या प्रदर्शनासाठी खूप आठवडे महिने लावले. तसंच फुले चित्रपटाच्या बाबतीतही आहे. मग ही संधी साधून आधारवडाच्या अनेक विषारी पारंब्या आहेत, त्यातल्याच एका पारंबीला स्वतःची शेंडी बांधलेले ब्राह्मण महासंघाचे पदाधिकारी पुढे सरसावले, कारण हे सगळे आधारवडाच्याच छायेत वाढलेले आहेत आणि त्यामुळे छू म्हटलं की छू म्हणजे धावायचं. आणि त्यांना म्हणे या चित्रपटात ट्रेलर बघून, कारण त्यांनी तर चित्रपट बघितला नसावा, त्यांनी आक्षेप घेतले की हा चित्रपट ब्राह्मणांच्या विरोधात आहे आणि त्यातले अनेक सीन्स काढावे म्हणून त्यांनी काहीतरी याचिका वगैरे दाखल केली. हे सगळ्यांना माहिती आहे यांचं बोलवते धनी कोण आहेत ते, म्हणजे तेच आदेश देणार, हेच आंदोलन करणार, मग तेच त्यांच्याविरुद्ध प्रति आंदोलन करणार आणि त्याच्यावर संजय राऊत अग्रलेख लिहिणार. आणि आज त्यांनी अग्रलेख लिहिला आहे फुले आणि फडणवीस, फुले विरुद्ध फडणवीस. आणि त्यांचं म्हणणं आहे जसं देवेंद्र फडणवीसांनी हे जे चित्रपट आहेत, काश्मीर फाईल्स असेल, ताशकंद फाईल्स असेल, आर्टिकल 370 असेल, हे चित्रपट पाहण्याचं आवाहन केलं होतं, चित्रपट बघितले होते, सावरकर चित्रपट त्यांनी अर्धा बघितला होता, पण तशा प्रकारे फुले चित्रपट पाहण्याचं आवाहन करावं. देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मणांचे नेते आहेत आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं तर महाराष्ट्रातले समस्त 3-3.5% ब्राह्मण आहेत ते ऐकतील. पण इथे वाद निर्माणच झालेला नाही आहे खरं तर. वाद निर्माण करायला आदेश आलेला असावा, वाद तयार केला गेला असावा, मग दुसऱ्या काही पारंब्यांनी आधारवडाच्या तो वाद मोठा करण्याचा प्रयत्न केला असावा आणि मग त्याच्यावर संजय राऊतांनी आग्रलेख लिहिला असावा. आता याच्यामध्ये चित्रपट सेन्सॉर बोर्डात असताना फडणवीसांनी चित्रपट बघणं काही शक्य नाही आहे आणि जे काही आनंद दवे वगैरे ज्यांचे आंदोलक करतायत त्यांनाही नेमकी कोणती दृश्य खटकली, जर चित्रपट प्रदर्शितच झाला नसेल तर नुसत्या ट्रेलरवरनं ती दृश्य खटकली आहेत का नाही आहेत याची काही कल्पना नाही. पण चित्रपट प्रदर्शित झाल्यावर मला खात्री आहे देवेंद्र फडणवीस तो बघावा म्हणून आवाहन करतील. इथे मुद्दा असा आहे की महाविकास आघाडी सातत्याने असा प्रयत्न करते की देवेंद्र फडणवीसांच्या रूपाने एक ब्राह्मण मुख्यमंत्री झालेला आहे तर त्याला जातीयवादाच्या राजकारणात अडकवून हा एकमेव मार्ग आहे, कारण देवेंद्र फडणवीसांविरुद्ध तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप करू शकत नाही. त्यांच्या निर्णयात काहीतरी अवास्तव खर्च झाला आहे, खूप उशीर झाला आहे, असं काही करू शकत नाही. आणि आपल्याला आठवत असेल, अशाच प्रकारची गोष्ट मनोहर जोशी मुख्यमंत्री असतानाही झाली होती आणि त्याच्यासाठी त्याच्यापासनं म्हणजे खरी कारणं वेगळी असावीत आणि ती अर्थपूर्ण असावीत, पण असं म्हटलं जातं की मनोहर जोशींची खुर्ची जाण्यामागे डॉक्टर रमाबाई आंबेडकर नगरात झालेला हिंसाचार, पोलिसांनी केलेला गोळीबार, त्याच्यात मृत्युमुखी पडलेले सामान्य लोक, हा सगळा घटनाक्रम त्याच्याशी निगडीत होता आणि त्यामुळे अशीच काही गोष्ट फडणवीसांची केली गेली आणि 2014पासून हे सातत्याने सुरू आहे. मग पहिले मराठा आंदोलनाचा विषय तयार केला, कोपर्डीचं प्रकरण लावून धरण्यात आलं. म्हणजे ज्या सगळ्या घटना घडल्या त्या दुर्दैवी आहेत, त्याचं कोणी समर्थन करत नाही आहे. मग त्याच्यानंतर मराठा विरुद्ध ओबीसी वाद तयार करण्याचा प्रयत्न केला. आत्ताही जर तुम्ही बघाल, मनोज जरांगेंचं आंदोलन असेल, त्याच्यातही एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीसांना लक्ष्य करण्यात आलं. आणि अशा प्रकारची प्रकरणं सातत्याने चर्चेत ठेवून जर महाविकास आघाडीला वाटत असेल की आपण महायुतीचं सरकार पाडू शकतो, तर ते मूर्खाच्या नंदनवनात राहत आहेत. हे खरं आहे की लोक ज्याला आयडेंटिटी पॉलिटिक्स आहे त्या आयडेंटिटी पॉलिटिक्सवर हल्ली लोक मतदान करतात. मग ते हिंदू मुस्लिम असं असेल किंवा मग हिंदू समाजात जातीच्या नावावर फूट पाडून 1 विरुद्ध 2, 2 विरुद्ध 3, 3 विरुद्ध 4 असं जर संघर्ष उभा केला आणि मग कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेत घटना बदलणार अशा प्रकारे नॅरेटिव्ह सेट करायचा आणि तो चालला, लोकसभेला तो चालला. पण लोकसभेला तो चालला कारण लोकांना खरोखरच वाटत होतं की भाजपाला 400 जागा मिळतील. भाजपा स्वतः सांगत होता की आम्हाला 400 जागा मिळणार आहेत आणि तो लोकसभेत चालला, पण तो विधानसभेत चालला नाही. कारण असा जर तुम्ही भावनिक मुद्दा घेऊन त्याच्यावर राजकारण केलं तर असा मुद्दा निवडणुकांच्या आधी 4 महिने 6 महिने जर बाहेर आला तर त्यावर त्याच्यामुळे प्रभावित होऊन लोक मतदान करतात. इथे महाविकास आघाडीकडे ना भ्रष्टाचाराचा मुद्दा काढायची काढायची म्हणजे लावून धरायची, काहीतरी वेडेवाकडे आरोप करायचे आणि जसे आदित्य ठाकरे करतात, जसे इतर काही नेते करतात, पण त्याच्या पलीकडे भ्रष्टाचाराचा मुद्दा काढण्याची, शोधून काढण्याची, तो लावून धरण्याची यांची कुवत नाही आहे. यांच्याकडे तेवढी काय म्हणतात पर्सिव्हरन्स म्हणतात, सातत्य, चिकाटी ते नाही आहे. आणि मग कधी मंगेशकर हॉस्पिटलचा मुद्दा, त्याच्यातही त्या डॉक्टरांचं आडनाव घैसास होतं म्हणून काढला आणि ते प्रत्येक याच्यात फडणवीसांना लक्ष करण्याचा प्रयत्न केला. मला असं वाटतं फडणवीसांनाही बहुतेक हेच हवं आहे की तुम्ही जातीवरचंच राजकारण करत राहा, मला काही फरक पडत नाही.
म्हणजे आत्तापर्यंत एकदाही असं दिसलं नाही की देवेंद्र फडणवीसांना जातीवर आधारित राजकारण करून कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यांनी त्याला दाद दिलेली आहे. कारण बहुधा देवेंद्र फडणवीसांनाही वाटत असावं, माहिती असावं की अशा प्रकारे राजकारण जर केलं तर जे महत्त्वाचे मुद्दे आहेत, बिजली सडक पाणीचे मुद्दे, ते विरोधी पक्ष घेत नाहीत आणि त्यामुळे जनतेत जो एक प्रकारचा सरकारविरुद्ध असंतोष निर्माण व्हायला पाहिजे, ज्याच्यावर आधारित लोकांनी बाहेर पडून मतदान केलं पाहिजे, तो काही होत नाही. जातीचा धर्माचा मुद्दा निवडणुकांच्या आधी प्रभावी ठरू शकतो, पण अजून निवडणुकांना 4 वर्ष 4.5 वर्षाचा अवधी आहे आणि त्यामुळे दररोज 15 दिवसांनी कुठले कुठले मुद्दे, कुठलाही मुद्दा म्हणजे उचलून त्याचा कुठेतरी फडणवीसांच्या जातीशी संबंध लावण्याचा प्रयत्न करून मला असं वाटतं देवेंद्र फडणवीस या गोष्टीवर हसत असावे आणि कदाचित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या गोष्टीवर, या राजकारणावर हसत असावे. कारण अशा प्रकारचं राजकारण ना ज्योतिराव फुलेंना अभिप्रेत होतं ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत होतं. बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत एक प्रकारचा म्हणजे हत्ती, म्हणजे बहुजन समाज पक्षाची निशाणी हत्ती आहे, पण एक हत्ती आणि 5 आंधळे जसे हत्तीच्या कोणी कानाला हात लावतो, कोणी सोंडेला हात लावतो, कोणी पायांना हात लावतो, कोणी शेपटीला हात लावतो आणि आपलं आपलं चित्र बनवतो. पण तिथे ते आंधळे असतात. इथे डोळस व्यक्तीच आपल्या सोयीनुसार बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा एक ठराविक हिस्सा घेऊन त्याच्यातनं एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतात. अगदी हिंदुत्ववादी विचारांचे लोकही, भाजपा समर्थक लोकही बाबासाहेब आंबेडकरांचा मुख्यतः काँग्रेसबद्दलचा, त्याच्याबद्दलचे विचार आणि पाकिस्तानबद्दलचे विचार, आणि खरंच तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची महात्मा गांधींवरची टीका, पाकिस्तानबद्दलची टीका, काँग्रेसबद्दलची टीका वाचा, अक्षरशः सोलवटून काढलेलं आहे. म्हणजे मला बरेचदा मोह होतो की स्वातंत्र्यवीर सावरकरांनी हिंदुत्वामध्ये जी संकल्पना मांडली आहे ती संकल्पना एक देशभक्त म्हणून खरोखर खूप महत्त्वाची आणि एक आपलीशी वाटणारी आहे की सिंधू सागर ते सिंधू समुद्र, म्हणजे सिंधू नदी ते सिंधू सागरपर्यंतचा जो भूभाग आहे त्याच्यात या भूमीला पितृभूमी पुण्यभूमी मानणारे जे लोक आहेत ते हिंदू. आणि अर्थात सावरकरांनी 1922 साली लिहिलं, आंबेडकरांनी 1939-40 साली लिहिलं होतं. पण आंबेडकर तोच मुद्दा पुढे घेऊन म्हणतात की जरी संस्कृतीने ते हिंदू असले, म्हणजे जे संघाचंही मत आहे की या देशात जन्मलेले एका DNAचे लोक वगैरे, पण आंबेडकरांना हा DNAचा मुद्दा मान्य नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पाकिस्तानवरच्या पुस्तकात इतक्या सटीकपणे त्याचं वर्णन केलेलं आहे. ते म्हणतात की उद्या जर अफगाणिस्ताननी, तिथल्या इस्लामिक शासकांनी, अमीरांनी जर भारतावर चाल केली तर पंजाबमधले, अर्थात तेव्हा भारत विभागला गेला नव्हता, एकसंध होता, तर मग या सीमा प्रांतातले जे मुसलमान आहेत ते आपण सिंधू संस्कृतीचा भाग आहोत, आपले पूर्वज हिंदू होते, याच भूभागातले होते, म्हणून ते या आक्रमकांच्या विरोधात लढतील का? एक इस्लामिक आक्रमक होतोय त्याला साथ देऊन ते आपल्याच DNAच्या, आपल्याच रक्ताच्या बांधवांचे जीव घ्यायला मागे पुढे बघणार नाही. जसे आत्ता बंगालमध्ये वक्फच्या मुद्द्यावर विषय काय आणि कोण कोणाला मारतंय, कशाला घरजाळ जाळतायत, अशा प्रकारे जर वागणार असतील तर देशाची फाळणी झालेली चांगली. इतक्या स्पष्ट शब्दात कोरडेपणाने, म्हणजे त्याच्यामध्ये देशभक्ती सगळ्यांच्यात आहे, पण इतक्या थेटपणे त्याच्यावर नेमकेपणाने बोलण्याचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे धारिष्ट्य दाखवलं, पुढे मग घटना आणि घटनेच्यात मांडलेले विचार आणि हा सगळा वेगळा मुद्दा आहे, पण त्या कोरडेपणाने कोरडे ओढणं, चाबूक चालवणं याच्यासाठी खरोखरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मरण आज करावं लागेल. आज त्यांना, ज्योतिबा फुलेंना किंवा इतर कोणालाही त्यांना केंद्रस्थानी ठेवून महाराष्ट्रात सत्ता मिळवण्याचे प्रयत्न जे चालू आहेत ते हास्यास्पद आहेत. त्याच्यातनं समाज माध्यमांवर पडीक आपले ट्रोल त्यांना चालवून माध्यमातनं विरोधी लिहिणारे पत्रकार ज्यांच्या प्रकाशनांना, ज्यांच्या कार्यक्रमांना भाजपचे लोक सद्गुण विकृती असल्यासारखे उठबस करतात, पण त्यांना पुढे करून ही लढाई लढता येऊ शकेल पण जिंकता येणार नाही, हे फुलेंचं आणि आंबेडकरांचं स्मरण करताना संजय राऊतांच्या लक्षात येण्याची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि ह्या चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.